जगणं सुंदर होईल असं कोणता फॉर्म्युला आहे किंवा अशी कोणती गोष्ट जी बाजारात उपलब्ध आहे ज्याने तुमचं जगणं सुंदर होईल? खरं तर देव इतका सुंदर वागलाय ना आपल्यासोबत. आनंद हा विकत घेता येत नाही आणि आपल्याकडचं दुःख कोणाला विकता येत नाही. जन्माला येण्याची बातमी देव 9 महिने आधी सांगतो, पण जायची मात्र 9 मिनिटही आधी सांगतो. याहून काय उपकार करावे त्या परमेश्वराने आपल्यावर? बाबा रे, तू जन्माला आलाय, जाणार कधी तुझं तुला माहीत नाहीये, मग जगून घे, मस्त जग, आनंदाने जग. हा संकेत त्या परमेश्वराने या संकल्पनेतून दिलेला आहे. नमस्कार आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, मी संस्कृती सिद्धार्थ बसवंत, आता 9वीची विद्यार्थिनी, आज विषय मांडते हे जगणं सुंदर आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने विचार करताना मनात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे जगणं म्हणजे काय आणि जीवन म्हणजे काय? तर वपू काळे यांच्या शब्दात सांगायचं झालं तर जीवन म्हणजे अत्यंत महागडी, न परवडणारी गोष्ट, अर्थात जिची हमी भरून काढता येत नाही, ती किती उरली याचा कोणताही हिशोब नसताना आपण जे वारे मापपणे उधळत असतो ते म्हणजे जीवन. आणि जगणं, जगणं म्हणजे जन्म आणि मृत्यू यांच्यामधला हा सुंदर प्रवास आहे. हा प्रवास प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. प्रत्येकाचे मार्ग, प्रत्येकाचे ध्येय, वाटेत येणाऱ्या अडचणी या वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाने आपली वाट स्वतः निर्माण करायची असते. प्रत्येकाने हा प्रवास स्वतःच्या हिमतीवर, स्वबळावर पूर्ण करायचा असतो. मानवी जीवनाचा विचार करताना मला 72 मैल एक प्रवास या चित्रपटातलं देवा सुंदर जगामध्ये काय माणूस घडविलास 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 दुःखामध्ये बुडविलास हे गाणं आठवतं. मानवी जीवन खरंच सुंदर आहे, मानवी जीवन खरंच सुंदर आहे. पण आपण जेव्हा दुःखी, नैराश्यात असलेल्या माणसाकडे पाहतो ना, तेव्हा नाही म्हणावं असं वाटत की जीवन सुंदर आहे. पण हो, जीवन असंच आहे. जीवन हा ऊन सावलीचा खेळ आहे. बघा हा, एखाद्या व्यक्तीला वरण भात आवडतो म्हणून आपण त्याला रोज वरण भात खायला दिला तर तो किती दिवस खाईल? जास्तीत जास्त आठवडा, 15 दिवस, जास्तीत जास्त 1 महिना, यावर कधीच नाही. असंच आयुष्यातही, आयुष्यात सतत तेच तेच सारखं सारखं घडत राहिलं तर आपलं आयुष्य सुद्धा रटाळवानं, कंटाळवानं होऊन जाईल. म्हणूनच आपल्याला चित्रपट सुद्धा साधा सुद्धा बघायला नाही आवडत, ट्विस्ट असलेले थ्रिलर पिक्चर बघायला मजा येते. मग आयुष्यात ट्विस्ट का नको? आयुष्यात संघर्ष आहे ना, म्हणून तर आयुष्य जगण्यात खरी मजा आहे. म्हणूनच कवी म्हणतात, सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, संकटास लिलया भिडावे आयुष्याचा त्याग नको, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरून मिळते का, बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरून मिळते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का.
21व्या शतकात आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना आपल्या रोजच्या आयुष्यात रोज काहीतरी घडत असतं, ज्यामुळे माणसाच्या आयुष्यात अस्वस्थता, नैराश्य निर्माण होतं. अशा वेळी मग माणसाची स्थिती, मनस्थिती बिघडते, सगळं काही सोडावंसं वाटतं, सोडून जावंसं वाटतं. अशा वेळी मग एकच पर्याय समोर दिसतो, तो म्हणजे आत्महत्या. पण कोणत्याही समस्येवरचा शेवटचा पर्याय, शेवटचं सोल्युशन हे आत्महत्या कधीच नसतं. असं म्हणतात आपल्याला अनेक जन्मानंतर हा मानव जन्म लाभतो, मग तो असा आत्महत्या करून क्षणार्धात संपवण्यासाठी मुळीच नाही. आयुष्याचा लाभलेला हा बहुमोल खजिना आपल्याला पुन्हा पुन्हा लाभणं अशक्य आहे. पुन्हा आयुष्यात काहीही झालं, कितीही मोठी संकट आली तरी स्वतःच्या मनाला सुरेश भटांच्या ओळींची आठवण करून द्या. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. तर जगायचं कसं, जगायचं कसं? संत ज्ञानेश्वर म्हणतात, आनंद, सुख, समाधान या साधनांशी संबंधितच नाही. म्हणजे याचा अर्थ साधनं कमवू नका असं नाही, साधनं जरूर कमवा, साधनं जरूर निर्माण करा, पण साधनं तुमचं आयुष्य सुखद आणि सुलभ करते. पण आनंद, सुख, समाधान या अंतर्मनाच्या भावना आहेत, त्यासाठी आत डोकावून पाहावं लागतं. मग कुठं मिळतं ते सुख समाधान? हे तुमच्या माझ्या वागण्या बोलण्यावर, तुमच्या माझ्या विचारांवरती अवलंबून आहे. म्हणूनच अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आहे सुख. चांगलं बोला, चांगलं वागा, एकमेकांची मदत करा, मदतीचा हात पुढे करा, इतरांना आनंद द्या, इतरांच्या आनंदातून तुम्हाला आपोआप सुख मिळेल. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य अगदी थोडं आहे, ते एकदाच मिळतं, त्याचा पुरेपूर आनंद घ्या. जाता जाता एवढंच म्हणेल, जाता जाता एवढंच म्हणेल, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अंतर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अंतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा का तर, का तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.